हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. उद्या आहे पंधरा डिसेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील शेवटची सफला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. यंदाचा मार्गशीर्ष महिना खूप खास आहे, कारण या दोन एकादशी आल्या आहेत. मोक्षदा एकादशी नंतर आता सफला एकादशी ही देखील मार्गशीर्ष महिन्यामध्येच येते. सफला एकादशीचं व्रत केल्याने सर्व प्रयत्नांना चांगले भरभरून यश मिळते. सफला एकादशीचा प्रारंभ चौदा डिसेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती पंधरा डिसेंबरला रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांनी होणार आहे. सफला म्हणजेच त्या नावातच आपल्याला अर्थ आहे यशस्वी होणे. या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश प्राप्त होते. सफला एकादशी हा दिवस यश आणि कामाच्या सिद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार, वर्षातील शेवटची सफला एकादशी. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण हळदीचा हा अत्यंत प्रभावी उपाय हा केल्याने एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. <clears throat> उद्या सोमवार सफला एकादशीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधी हा उपाय तुम्ही करू शकता. सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या एकादशीला खूप महत्त्व असतं. आपल्याला हा उपाय इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. सफला एकादशी ही इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला सर्व आपल्या इच्छा मनोकामना ज्या काही आहेत त्या शंभर टक्के पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीसाठी असू दे किंवा आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल किंवा आपल्या मुलांना चांगला जॉब मिळावा, तसेच तुमची इच्छा असेल की मुलांची एखादी एक्झाम आहे त्यात मुलाला चांगलं यश मिळावं किंवा मुलांची प्रगती व्हावी, शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघू शकता. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने केला तर शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडेल.
आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायचे आहेत. आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतो यामुळे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करू शकतात किंवा बाळकृष्णांची मूर्तीही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, त्याची देखील तुम्ही पूजा केली तरी चालते. पिवळी फुले अर्पण करायचे, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण छान प्रसन्न करून घ्यायचे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. जर तुम्ही सर्वप्रथम अशा पद्धतीने पूजा करून देवांना प्रसन्न प्रसन्न करून घेतले तर नक्कीच यानंतर तुम्हाला जो उपाय करत करतो तर तो शंभर टक्के यशस्वी होत असतो. म्हणून सर्वप्रथम विधिवत पूजा करायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा कागद चा लागणार आहे. वहीचा जो पांढरा कागद असतो तो तुम्ही घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला एक सर्कल काढायचा आहे, एक गोल काढायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं नाव लिहायचं आहे. तुमचं पूर्ण नाव जे आहे तर ते लिहायचं आहे. आता नाव लिहि लिहिताना कसं लिहायचं नाव, तर श नाव शब्द लिहायचा आहे, डॅश द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं नाव एक्स वाय झेड जे असेल ते नाव तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. यानंतर त्या नावाखाली तुम्हाला जन्मतारीख हा शब्द लिहायचा आहे आणि जन्मतारखेच्या पुढे तुम्हाला तुमची जन्मतारीख आहे तर ती लिहायची आहे. महिना कोणता, वार कोणता, वर्ष कोणतं असं व्यवस्थित तुम्हाला जन्मतारीख जी असेल ती लिहायची आहे. यानंतर जन्मतारखेच्या खाली तुम्हाला इच्छा हा शब्द लिहायचा आहे आणि यानंतर तुम्हाला दोन ते तीन शब्दामध्ये तुमची इच्छा जी काही असेल तर ती लिहायची आहे किंवा तुम्ही पूर्ण वाक्यात तुम तुमची इच्छा लिहू शकतात. इच्छा लिहिताना कसं लिहायचं आहे, जर तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल तर प्रमोशन मिळवण्यासाठी किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांच्या प्रगतीसाठी, जॉब मिळत नसेल तर जॉब मिळण्यासाठी, पैसा येण्यासाठी किंवा कर्ज असेल तर कर्जमुक्तीसाठी किंवा मूल एखादी एक्झाम देत आहे किंवा पेपर देत आहे तर त्यामुळे त्यांना यश मिळत नसेल तर जसं की काही तुमची इच्छा असेल ना ती तुम्हाला त्यामध्ये लिहायची आहे आणि त्या पानावर गोल काढून त्या गोलमध्येच तुम्हाला हे सर्व काही जे मी सांगितलं ते लिहायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, त्या कागदाच्या मागच्या बाजूला तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायचे आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचे आहे, हळदीची पेस्ट बनवायची. यानंतर आपल्या बा उजव्या हाताच्या करंगळीजवळचा बोट जो अनामिका असतो त्या हळदीमध्ये बुडवायचा आणि एक टिपका तुम्हाला त्या पानावरती द्यायचा. त्या टिपका देताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरा टिपका द्यायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. असं तुम्हाला एकशे आठ टिपके देऊन एकशे आठ वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. एकशे आठ टिपके जे आहेत तर ते तुम्हाला त्या पानावरती मागच्या साईडला द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे त्या पानाची चौकोनी घडी घालायची आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही <clears throat> दोघं हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावने प्रार्थना करून जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तसंच तुमच्या देवघरामध्ये राहू द्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, सकाळी लवकर उठून स्नान करायचं. यानंतर ते पान देवघरामधून उचलायचं आणि तुमच्या घरी तुम्ही कुंडीमध्ये एखादं झाड लावलं असेल ना तर त्या झाडाच्या मातीमध्ये मुळापाशी तुम्हाला ते पान जे आहे तर ते पुरून द्यायचं आहे. किंवा <coughs> किंवा घराच्या बाहेरच एखादं मोठं झाड असेल तर तिथे त्या मुळापाशी जाऊन तुम्ही ते गाडून तरीसुद्धा गाडलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी उपाय आहे जो तुम्ही उद्या सफला एकादशीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला ना तर शंभर टक्के तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आता इच्छा लिहिताना तुम्ही एका पानावरती तीन इच्छा ज्या आहेत तर त्या लिहू शकता. तीनपेक्षा जास्त इच्छा तुम्हाला लिहिता येणार नाही. एक, दोन किंवा तीन. तीनपेक्षा जास्त इच्छा तुम्हाला पानावर लिहायच्या नाही. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या करायचा आहे. त्याचबरोबर उद्या व्रताला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही व्रत देखील करू शकता आणि जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल तर किमान तुम्ही कांदा लसूण वापरलेले पदार्थ जे आहेत तर ते सेवन करू नका. जर या दिवशी आपण कांदा आणि लसूण न खाता अन्नपदार्थ खाल्ले ना तरीसुद्धा या व्रताचं काहीतरी पटीने जे फळ असतं ते आपल्याला मिळतं. या दिवशी भातसुद्धा तुम्ही खाऊ नका. भात, कांदा आणि लसूण याचबरोबर मांसाहार हा जर टाळला तर नक्कीच तुम्हाला एकादशीचं फळ जे आहे ना ते मिळत असतं. तुम किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही व्रत देखील करू शकता. अशा प्रकारे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.